त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते ते जिल ते ते मॅट्रिकची परीक्षा देऊन उत्तीर्ण झाले.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक हे एक शिक्षक, वकील, क्रांतिकारी आणि सामाजिक कार्यकर्ता होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील रत्नागिरी येथे 23 जुलै 1856 रोजी एका ब्राह्मण कुटुंबात झाला. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार बुद्धीचे विद्यार्थी होते. गणितात त्यांची विशेष रुची असे. पुढे त्यांनी BA आणि LLBचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण संपल्यानंतर त्यांनी पुण्यातील एका खाजगी शाळेत गणित व इंग्रजीचे शिक्षक म्हणून रुजू झाले. परंतु काही मतभेदांनी त्यांनी ही नोकरी सोडली. भारतीय विद्यार्थ्यांना उच्च गुणवत्ता असलेले शिक्षण देण्यासाठी त्यांनी आपले सहकारी आगरकर आणि विष्णू शास्त्री यांच्या सहाय्याने 1884 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. याच सोसायटीने माध्यमिक शिक्षणासाठी नवनीत व इंग्रजी स्कूल आणि उच्च शिक्षणासाठी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. भारतीय जनतेच्या समस्या समजून घेण्यासाठी त्यांनी मराठी भाषेत केसरी आणि इंग्रजी भाषेत मराठा सामयिके सुरू केली. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांनी पत्राचा श्वास घेतला. धन्यवाद.
नमस्कार, आज तुम्हाला लोकमान्य टिळक हे लोकमान्य टिळक जन्माचे, त्यांच्याशिवाय इतिहास अपूर्ण आहे. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी व त्यांच्या वडिलांचं नाव होतं गंगाधर, त्यांच्या वडिलांचं नाव होतं गंगाधर टिळक. त्यांच्या आईचं नाव होतं त्यांचा जन्म चिखली या गावी झाला. धन्यवाद.
टिळक यांचा जन्म 23 जुलै 7856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील या गावी झाला. त्याचे पूर्ण नाव केशव गंगाधर व वडिलांचे नाव गंगाईचे नाव पार्वतीबाई असे होते. धन्यवाद.
सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणी माझी मान सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणी माझी मान सदैव झुकते. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक व वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचे लहानपणीचे नाव केशव होते. केशव ही टिळक घराण्याची कुलदेवता होती, म्हणून त्यांचे नाव केशव ठेवले गेले. लोकमान्य टिळकांमध्ये लहानपणापासूनच देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. लोकमान्य टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतीय लोकांमध्ये रुजवली, म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. लोकमान्य टिळकांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले, म्हणून इंग्रजांनी त्यांना 6 वर्षासाठी कारावासाची शिक्षा सुनावली. 6 वर्षाच्या कारावासाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. गीता रहस्य हा ग्रंथ त्यांनी संस्कृतमधून लिहिला. लोकमान्य टिळकांना भारतीय आधुनिक भारत आणि आशियाई राष्ट्रवादाचे
आशिया राष्ट्रवादाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. अशा या थोर नेत्याचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी झाले. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांच्या लहानपणीचे नाव केशव असे होते. केशव ही टिळक घराण्याची कुलदेवता होती, म्हणून त्यांचे नाव केशव असे ठेवले. टिळकांचे प्राथमिक शिक्षण मराठीतूनच झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना पुण्यात पाठविण्यात आले. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये त्यांनी बॅचलरची पदवी मिळवली. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये असताना त्यांची मैत्री गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाली. याच मैत्रीच्या मदतीने त्यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1880 साली टिळकांनी गोपाळ गणेश आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1886 साली त्यांनी फर्ग्युसन या कॉलेजची स्थापना केली. टिळकांचे सामाजिक जीवन एक शिक्षक आणि शिक्षण संस्थेचे संस्थापक या पद्धतीने सुरू केले व त्या त्या कामात त्यांनी पगार न घेता ते काम केले. धन्यवाद.
नमस्कार, माझा विषय आहे लोकमान्य टिळकांनी देशासाठी केलेले कार्य. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेक होता. केली सिंहगर्जना स्वराज्याची, अशा महान नेत्यास वंदन कोटी कोटी, अशा महान नेत्यास वंदन कोटी कोटी. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही नुसते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. प्रथम त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात 23 जुलै 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांना लहानपणापासून अन्यायाविरुद्ध चीड होती. टिळकांनी लोकजागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. लोक एकत्र यावीत आणि त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्या मागील उद्देश होता. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची टिळकांमध्ये ताकद होती. ते आपल्या लेखणीतून सरकारवर टीका करत. 1896मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. टिळकांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर त्यांच्या हक्कांबद्दल जागृत केले आणि केसरी वृत्तपत्राद्वारे त्यांनी सरकारला त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. 1897मध्ये पुन्हा झालेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. भारतीय समाजाचा नाश करण्यासाठी इंग्रजांनी केलेले अत्याचार पाहून टिळकांनी आपले जीवन भारत आणि भारतातील जनतेला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी समर्पित केले. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले, कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले, तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे ते म्हणत आणि अशा आत्मविश्वासाने भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. अशा महान नेत्याचे 1 ऑगस्ट 1920 रोजी निधन झाले. आजही त्यांचे विचार, त्यांचे नाव प्रत्येक भारतीयाच्या मनात कोरले गेलेले आहे. अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच सांगते की पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे, कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. धन्यवाद.
तयार आहे मग उद्या? हा, बर्थडे करणे जबरदस्त भाषण हो. अफलातून. तुमच्याकडे पण पोचली नसणार ती, त्यामुळे काकींकडे गेला होता तुम्ही, दिला नाही. जबरदस्त भाषण, पॉवरफुल आहे, घालूनच टाकलं. तयार बाबा, हे तू तयार आहेस का? स्टार्ट.
नमस्कार, माझा विषय आहे लोकमान्य टिळक देशाबद्दल कार्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणार अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे एक महान अभ्यासक व तत्वज्ञ होते. लोकमान्य टिळकांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. लोकमान्य टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक कष्ट केले.
टिळकांनी भारताला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी अनेक अनेक चळवळी सुरू केल्या. टिळकांनी लोकांसाठी, लोककल्याणासाठी जी कामे केली म्हणून त्यांना लोकमान्य टिळक असे म्हटले जाते. केसरी व मराठा या वर्तमानपत्राला त्यांनी सुरुवात केली. या वर्तमानपत्राद्वारे त्यांनी जनजागृती केली.
नमस्कार, माझा विषय आहे लोकमान्य टिळक यांचे कार्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856मध्ये रत्नागिरीतील चिखली गाव येथे झाला. आत्मविश्वास व निर्भयपणा हे गुण त्यांच्या अंगी जन्मजात होते. त्यांनी लोककल्याणाची कामे सुरू केली म्हणून त्यांना लोकमान्य टिळक असे म्हटले जाते. लोकसेवेसाठी त्यांनी पुणे येथील New English High School, Deccan Education Society व कॉलेज या शिक्षण संस्था सुरू केल्या. 1881मध्ये त्यांनी जनजागृतीकरिता केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्रांची निर्मिती केली. त्यांनी इंग्रज सरकारला सळो की पळो करून सोडले होते. भारतीय समाजाला एकत्र आणण्यासाठी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. भारतीय अस्मितांचे जनक ही उपाधी त्यांना मिळाली म्हणून त्यांना भारतीय अस्मिताचे जनक असे म्हटले जाते. लोकमान्य टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक कष्ट घेतले. टिळकांनी इंग्रजांच्या तावडीतून भारताला मुक्त करण्यासाठी अनेक चळवळी सुरू केल्या. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920मध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. अशा या देशासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.